हे 5 मिनिटाचं drink, हे 5 मिनिटाचं मॉर्निंग drink तुमचं वजन अगदी गायब करेल, वजन घालवेल आणि सोबतच चरबी देखील गायब करेल. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, दिवाळीनंतर खूप जास्त दिवसांनंतर आपण भेटत आहोत. आजचा व्हिडिओ खूप जास्त स्पेशल असणार आहे. दिवाळीचा भरपूर फराळ खाल्ल्यानंतर, भरपूर काही काही गोष्टी खाल्ल्यानंतर आपण चांगलेच जाडजूड झालेले असणार आहोत आणि हेच आपलं वाढलेलं वजन आपल्याला देखील पुन्हा एकदा कमी करायचं असणारच आहे. तर त्यासाठी आज मी तुमच्यासोबत एक स्पेशल असं drink शेअर करणार आहे, जे तुमचं वाढलेली फॅट कमी करतं, मेटाबॉलिझम वाढवतं आणि यासोबतच तुमचं सगळं जे बॉडीमधलं detox आपल्या बॉडीला करायचं आहे, बॉडीमध्ये साठलेली इतक्या दिवसांची जी घाण आहे किंवा जे आपलं ब्लॉटिंग झालेलं असतं, इन्फ्लामेशन साठलेलं असतं, तर सगळं तुमचं दूर करणार आहे, बॉडीला संपूर्ण detox करणार आहे. यासोबतच चरबी जाळायला, पोट साफ करायला देखील मदत करणार आहे आणि यामुळे तुमचं वजन देखील कमी व्हायला सुरुवात होईल. यासोबत 7 दिवसांचा डाएट प्लॅन देखील मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हे drink तुम्हाला डेली घ्यायचं आहे आणि या ड्रिंकचे बेनिफिट्स तर तुम्हाला कळलेच आहेत. अगदी सोपं असं drink आहे आणि अगदी 100% रिझल्ट देणारं इफेक्टिव्ह असं हे drink असणार आहे. तर हे तुम्हाला दररोज घ्यायचं आहे. 7 दिवस कंटिन्यू घेतलं तर तुम्हाला लगेचच फरक दिसणार आहे. 15 दिवसातनं 2 दिवस गॅप घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला ते घ्यायला सुरू करायचं आहे. कायमचं तुम्ही हे drink morning detox drink म्हणून फॉलो करू शकता. तर हे drink तुम्ही आता उद्यापासूनच घ्यायला सुरुवात करायची आहे. दररोज सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला हे drink घ्यायचं आहे. तर याच्यामुळे तुम्हाला अगदी बेस्ट असे बेनिफिट मिळणार आहेत. डाएट प्लॅन तुम्हाला 7 दिवसांचा शेअर करणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे जर तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर लगेचच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. या ड्रिंकसोबत तो डाएट प्लॅन तुम्ही नक्की फॉलो करा आणि 100% तुमचं दिवाळीमुळे झालेलं जे बॉडीमध्ये साठलेली घाण आहे किंवा जे फॅट वाढलेली आहे, चरबी आपली वाढलेली आहे, वजन वाढलेलं आहे, तर सगळं ते मेंटेन होणार आहे. पुन्हा तुम्ही पुनरावृत्त तुमच्या वजनामध्ये येणार आहात. हा 7 दिवसांचा डाएट प्लॅन आणि हे drink तुम्हाला फॉलो करायचं आहे कंटिन्यू आणि तुमचं पुन्हा एकदा वजन कमी होणार आहे. सगळ्या संपूर्ण बॉडीला detox करणारा डाएट प्लॅन आपला उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल, तर स्टे ट्यून आणि नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओची आपण लगेचच सुरुवात करूयात. तर हे जे drink आहे ते कसं बनवायचं, यासाठी तुम्हाला कोमट पाणी घ्यायचं आहे. 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस, पाव चमचा दालचिनीची पावडर आणि त्याचबरोबर एक अर्धा इंच थोडंसं किसलेलं आलं आपल्याला घालायचं आहे आणि ते पाणी आणि जे आहे कोमट पाणी तुम्हाला प्यायचं आहे. ते तुम्ही गाळून देखील घेऊ शकता. आलं जर तुम्हाला खायचं नसेल, खाल्लं तरी आलं अगदी आयुर्वेदिक आहे, नॅचरल आहे, पण काही जणांना नसेल खायचं तुम्ही ते गाळून घेऊ शकता.
तर या पद्धतीचं हे ड्रिंक सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे दररोज सकाळी तुम्हाला उपाशी पोटी घ्यायचं आहे detox drink म्हणून. तर लिंबू जे आहे ते आपल्या शरीराला डिटॉक्स करायला मदत करतं, आलं जे आहे ते आपलं मेटाबॉलिझम वाढवतं आणि दालचिनी पावडर जी आहे ती आपल्या शरीरातली फॅट जी असते साठलेली ती बर्न करायला, म्हणजे फॅट सेल्स असतात त्या आपल्या ब्रेक करायला, त्या तोडायला मदत करतं, ज्याच्यामुळे फॅट बर्निंगला देखील मदत होते. तर हे सगळे बेनिफिट आपल्याला ह्या एकाच ड्रिंकमधून मिळणार आहेत. अगदी बेस्ट असं नॅचरल आयुर्वेदिक हे फॅट बर्न करणारं ड्रिंक आहे. तर हे ड्रिंक बनवायला सोपं आहे, घरात सगळ्या गोष्टी आपल्या अवेलेबल असतात आणि अगदी नॅचरल असं आहे. त्यामुळे जर तुम्ही दिवाळीनंतर जर कोणतं ड्रिंक शोधत असाल आणि दिवाळीनंतर तुम्हाला असं वाटत असेल की आपली चरबी थोडीशी वाढली आहे किंवा वजन वाढलेलं आहे आणि ते पुन्हा आपल्याला मेंटेन करायचं आहे, फॅट बर्न मोडमध्ये आपल्या शरीराला न्यायचं असेल तर दररोज सकाळी उठल्या उठल्या हे ड्रिंक घ्यायला सुरुवात करा. 100% बेनिफिट तुम्हाला याच्यातून मिळणारच आहेत. कारण दररोज सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही हे ड्रिंक घेतलं तर मॉर्निंगमधूनच म्हणजे सकाळपासूनच तुमचं फॅट बर्निंगची जी प्रोसेस असते ती चालू होते, शरीराचं मेटाबॉलिझम बूस्ट होईल आणि वजन कमी करायला तुम्हाला मदत होईल. हे ड्रिंक तुम्हाला कंटिन्यू दररोज 7 दिवसांसाठी घ्यायला सुरुवात करायची आहे आणि 7 दिवसातच तुम्हाला फरक दिसेल. जसं की मी मगाशी सांगितलं, 15 दिवसानंतर 2 दिवसाचा गॅप घ्यायचा आहे आणि पुन्हा हे ड्रिंक घ्यायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. याचे तुम्हाला बेनिफिट काय आहेत ते तर तुम्हाला सांगतेच, पण जास्त गरम पाणी वापरायचं नाहीये. खूप जास्त गरम पाणी वापरलं तर तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते, त्यामुळे पाणी तुम्हाला कोमटच वापरायचं आहे, जास्त गरम पाणी अजिबात वापरायचं नाहीये. हे ड्रिंक तुम्ही डेली घ्यायचे, त्याचे बेनिफिट काय असणार आहे, तुमचं पोट चांगलं साफ होतं. त्यामुळे जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, तुम्हाला जर वेळेवरती तुम्हाला जर पोट तुमचं साफ होत नसेल तर या ड्रिंकमुळे तुमचं पोट देखील साफ होणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला असं पोट फुगल्या फुगल्यासारखं जे वाटतं, ब्लॉटिंग झाल्यासारखं, पोट खूप जास्त सतत फुगल्यासारखं फिलिंग येतं, तर ते येणं थांबणार आहे, कारण पोट चांगलं साफ होतं या ड्रिंकमुळे. यासोबतच तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होतं, मेटाबॉलिझम वाढतं, त्यामुळे काय होतं तर तुमचं पचन चांगलं होतं. मेटाबॉलिझम जेवढं तुमचं चांगलं असेल तेवढं तुम्ही खाल्लेलं जे अन्न आहे ते चांगल्या पद्धतीने पचू शकेल, याच्यासाठी देखील हे मदत करतं. बरोबर शरीरातलं ब्लॉटिंग कमी होतं, ऊर्जा वाढते, एनर्जेटिक फील होतं आणि सोबतच फॅट बर्न जे आहे तुमच्या शरीरामध्ये फॅट बर्न जलद व्हायला सुरुवात होते. म्हणजे जर तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस कुठेतरी मंदावली असेल, असं काही काही खाण्यामुळे स्लो झाली असेल तर अगदी तुमच्या या ड्रिंकमुळे फॅट बर्न व्हायला सुरुवात होईल. तर हे ड्रिंक अगदी बेस्ट आणि आयुर्वेदिक असं नॅचरल detox drink आहे, जे तुम्हाला मदत करणार आहे वेट लॉस आणि फॅट लॉस करण्यासाठी देखील.
तर अगदी सिंपल असं drink आहे, अगदी 2 ते 3 मिनिटाच्या आतच तुमचं बनणार आहे ते. जास्त मेहनत अजिबात घ्यायला लागणार नाहीये, फक्त 2 मिनिटात हे drink बनवायचं आणि ते दररोज सकाळी सकाळी प्यायचंय. मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. तर मंडळी, असं होतं हे आपलं आजचा व्हिडिओ. दिवाळीनंतरचा सगळ्यात पहिला व्हिडिओ आपला आहे. दिवाळीमध्ये थोडंसं गावी गेल्यामुळे व्हिडिओंना थोडा ब्रेक झाला. गावी गेलं की आपल्याला माहीतच आहे भरपूर कामं असतात, दिवाळीची कामं झाली, फराळ बनवणं असेल आणि सासरी गेल्यावर आपल्याला कामं तर असतातच, त्यामुळे व्हिडिओंना गॅप पडला आणि मग आता मी पुन्हा आलेली आहे. तर आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे, तर आपल्या व्हिडिओला भरपूर सपोर्ट करा आणि चॅनलवरती नवीन असाल, जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती असेच वेगवेगळे हेल्थ रिलेटेड कंटेंट येत असतात, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. 5 मिनिटाचं drink हे 5 मिनिटाचं MorningDrink तुमचं वजन अगदी गायब करेल, वजन घालवेल आणि सोबतच चरबी देखील गायब करेल. तर नक्की डेली घेऊन बघा आणि तुमचे रिझल्ट कमेंट्समध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती भरपूर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत, ते देखील जाऊन नक्की चेक करत चला, त्याच्यातून देखील तुम्हाला चांगला बेनिफिट होईल. सगळे फ्री आहेत, त्यामुळे जर तुम्हाला ते व्हिडिओ फ्रीमध्ये पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर आशा करते आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आपल्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला त्याचं लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.